नमस्कार. मागच्या व्हिडिओमध्ये आपण सोळा संस्कारांमधील पहिला संस्कार गर्भाधान पद्धती याबद्दल माहिती घेतली. आज आपण संस्कार दुसरा पुंसवन, संस्कार तिसरा अनवलोभन आणि संस्कार चौथा सीमंतोन्नयन याविषयी माहिती पाहूयात. दुसऱ्या संस्काराचे नाव आहे पुंसवन, तिसऱ्या संस्काराचे नाव आहे अनवलोभन आणि चौथा संस्कार आहे सीमंतोन्नयन. हे तिन्ही संस्कार एकत्रित करण्याची परंपरा आहे आणि त्याला शास्त्राधार पण आहे. गर्भधारणा होऊन गर्भाचे स्पष्ट ज्ञान झाल्यावर सममासात हे तिन्ही संस्कार एकत्रित करावेत. साधारणतः आठव्या मासात करण्याची पद्धती आहे. याला बोलीभाषेत आठांगुळ किंवा अष्टमंगल असे म्हणण्याची प्रथा आहे. शुभ दिवस, नक्षत्र, तिथी हे पाहून तिन्ही संस्कार करावेत. वीर्यवान, पराक्रमी आणि इंद्रविजयी संतती होणे हे पुंसवन संस्काराचे फल आहे, तर गर्भपतन न होणे हे अनवलोभन संस्काराचे कार्य आहे. पुंसवन आणि अनवलोभन संस्कारापासून तीन हेतू साध्य होतात. एक, गर्भ बलवान होतो आणि दुसरा, गर्भपात होत नाही, बालक पुरे दिवस झाल्यानंतरच जन्म पावते. गर्भवती स्त्रीचा विचार, आचार आणि आहार याचा परिणाम गर्भावर होत असतो. सर्व तऱ्हेच्या क्रियांचे मूळ मनुष्याच्या मेंदूमध्ये आहे आणि मेंदूचे स्थान मस्तकात आहे. मस्तकावरील पं पंचसंथी टाळूच्या ज्या ठिकाणी एकत्रित होतात त्याला सीमंत असे म्हणतात. हे स्थान जागृत व्हावे, उद्दीपित व्हावे म्हणून त्याचे विधिपूर्वक उन्नयन करणे म्हणजे सीम सीमंतोन्नयन. या विधीच्या योगे बुद्धिमान प्रजा उत्पन्न होते. आता हे तिन्ही संस्कार कसे करावेत हे पाहूयात. गर्भवती पत्नीने पतीसह स्नानादिक कर्मे करून आचमन, प्राणायाम, देशकालाचा उच्चार करून या संस्काराचे जे प्रधान हेतू आहेत त्याचा संकल्प करावा. संकल्प मनी दृढ धरावा. कार्य निर्विघ्न होण्यासाठी गणपती पूजन, शांती समृद्धीसाठी वरुण पूजन, देशकाल शुभ होण्यासाठी पुण्याह वाचन, कुलदेवता प्रसन्नतेसाठी मातृपूजन आणि पितरांच्या तृप्तीसाठी नांदीश्राद्ध करायचे. मग स्थंडिलावर अग्निस्थापना करावी. वैदिक धर्म यज्ञप्रधान असल्याने प्रायः सर्व विधिविधाने यज्ञद्वारा आहेत. प्रत्येक कर्माचा अग्नी निराळा आहे आणि त्या कर्माप्रमाणे त्याची नावे पण वेगवेगळी आहेत. या तिन्ही एकत्रित संस्कारांच्या अग्नीचे नाव आहे मंगलनामग्नी. या विधीच्या देवतेची नावे आहेत प्रजापती, धाता, राका आणि विष्णू. त्यांच्या प्रित्यर्थ भात आणि तुपाच्या आहुती आहेत. त्या अग्निमुख दिल्यानंतर पत्नीच्या तळहातावर थोडेसे दही घालून त्यावर दोन उडीदाचे दाणे आणि त्यामध्ये एक पूर्वेकडे टोक करून एक यवाचा दाणा ठेवून पतीने पत्नीला प्रश्न विचारायचा आहे की काय पितेस, म्हणजेच किंब पिबसी. तिने उत्तर द्यायचे आहे पुंसवन असे बोलून तिने ते दह्यासह भक्षण करायचे आहे. मग आचमन करायचे. ही कृती तीन वेळा करायची आहे. लक्षात घ्या, ही कृती तीन वेळा करायची आहे. नंतर दगडी पाट्यावर दुर्वा वाटून त्याचा गोळा स्वच्छ वस्त्रात बांधून त्या दुर्वांचा रस पत्नीच्या उजव्या नाकपुडीत सोडायचा आहे. तो नाकातून पोटात गेला पाहिजे. दुर्वा ही चिरजीवन वनस्पती आहे. नंतर पत्नीच्या हृदयाला स्पर्श करायचा आहे. हे सर्व करीत असताना त्याच्याबरोबर त्यावेळी ब्राह्मण मंत्र म्हणत असतात. नंतर धाता, राका, विष्णू, प्रजापती या देवतांना तुपाच्या आहुतीने संतुष्ट करून पत्नीच्या गळ्यात औदुंबर फळे आणि गहू यांची माळ घालून करून घालायला सांगितले आहे. आयुर्वेदशास्त्रानुसार उंबराची फळे गर्भपात होऊन देत नाहीत. तसेच उंबराच्या फळा फळांचा घोस, साळीचा काटा व दर्भ याने पत्नीचे भांगातून तो वेणूत खोचायचा असा विधी आहे. होम आणि कर्मातील न्यून आणि अतिरिक्त दोष जाण्यासाठी प्रायश्चित्त, होम, विभूती, ग्रहण, ब्राह्मण संभावना झाल्यावर ते तीन संस्कार येथे पूर्ण होतात. एकूण चार संस्कार झाले. सुलभ प्रसूतीसाठी या संस्कारांच्या वेळीच विष्णुबली नामा नावाचा एक विधी केल्यास चांगले असते. विष्णू सुक्तातील चौसष्ट मंत्रांनी भूमीवर खडूने चौसष्ट घरे आखून प्रत्येक मंत्राच्या शेवटी भाताचा बली दिला जातो. नंतर त्याच मंत्रांनी अग्निसिद्ध करून चौसष्ट आहुती दिल्या जातात. सुलभ प्रसूती हे विष्णुबली विधीचे फल आहे. आज आपण पुंसवन, अनवलोभन आणि सीमंतोन्नयन या तिन्ही संस्कार एकाच दिवशी करावयाचे असतात त्याबद्दल माहिती पाहिली. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाचवा संस्कार पाहूयात.